या ठिकाणी बरेच भजनी कलावंत उप-, उपस्थित आहेत. छाती जरा शार्प करा, पकडा. बस बस बस. काय त्यांचा सुद्धा दोष नाही, कारण घरच्या मिक्सरला एकच बटन तीन खटके, खाटखुट खुट, वाटाप वाटला, होय की नाही? वा. आणि एक बटन असता, वरती पिन घालायची आणि दाबायचा, आणि त्याच्या खाली एक असता लाल रंगाचा, त्या बटन दाबल्यास मिक्सर भंगलो. बरं ना, अशी किती बटणं झाली? मग ती बटणं दाबताना नाकी न येतात, पण ह्या एका लाईनीत किती बटणं आहेत तुमका माहित आहे? हा? तुमका काय कर्म माहित? तुमका फक्त एकच बटन माहित, रात्री बंद करायचा सकाळी चालू करायचा, झोपताना. म्हणजे एका लाईनीत जवळजवळ नाही म्हटलं तरी बुवा छोटा मिक्सर असेल तर आठ ते नऊ बटन आहे, त्याच्यात मिड आहे, गेन आहे, बेस आहे. लक्षात दिला, त्याच्यासाठी अभ्यास लागतो. कळलं? लांजात देवचा तुमका कसं माहित? चल्लो नारळ आणि अगरबत्ती घेऊन लांजात देव चांगलो. अरे आपण रवतो खो कुडाळ, कुडाळ ते लांजा अंतर किती आहे? हा? पण तुमका काय करूचा? इकडे तर सांगायचं आपली ग्रामदेवता आणि आपले आई वडील आपल्यासाठी देव आहे. मग लांजातलं देव का कोण तुमका? बाबा आधी ना होय, असंच लागता. मग अशी तो एक बोंबलत होतो, बाजूचो बुवा घाबरलो, आता पुढे येतो, असं नाही चावलंय तर बघितलं काय हे मनोरंजन आहे, बाकी काही विषय नाही. कारण भजन रसिक हे भजन रसिक असतं, कारण भाषा वेगवेगळी आहे. आमच्या इकडे आमच्या इकडे कुडाळमध्ये बुवा उडव, बुवा उडव, हो. त्याच्या पुढे जरा आलो कणकवली, बुवा पेटव, रत्नागिरीत आलो बुवा खजव, त्या दिवशी रायगडात गेलो बुवा डांबार लाव.
डांबार कसा लावायचा? मग मला समजला तिकडे डामाचा झाड असतात, तालाव म्हणून समजलं. एक तर त्या दिवशी लो म्हणतो बुवा वीस रुपये घेऊन गेलो, बुवा म्हणता पेटा. मी बघले वीस रुपयात का कर्म पेटवणार, त्याच्यात आणि वीस घातलंय, म्हटलं हे वीस चाळीस घे, तू जाऊन तुझीच पेटव. असा हसवा, बाकी काय नाही हो. आपल्या जीवनात काय अजून पन्नास नाही येत
आणि हो दोन दोनशे एकावन्न येते का आता? हो बुवा, दोनशे
असं आमचा मशाल चालू काय दोनशे एकावन्न, हा नाही तर दोनशे एकावन्न येत नाही आज.
महाग झाले आता, महाग झाले पेट्रोल. दोनशे एकावन्न येते का? महाग झाले, महाग.
सगळं तांदूळ महाग झाले, आंदोलन केलं. हो, रॉकेल महाग झाला, आंदोलन केलं. वा ता महाग झाला, कोण उपोषणा बसलो काय? कोणच नाही. तो डायरेक्ट जाऊन त्या जागेवर बसला.
दारू महाग झाली, आंदोलन.
ही परिस्थिती आहे ह्या कली.
हो बुवा, दारू महाग झाली, आंदोलन नाही.
आज सांगतोय मी, आज सांगतोय, आंदोलन नाही आणि उपोषण पण, ह्यो डायरेक्ट त्या जागेवर जाऊन बसणार. ही परिस्थिती आहे. एक कलियुग आहे, असू दे. प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया, कारण बुवानी सांगितलंय भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. आज बुवांना बोलतोय, बुवा माझ्याशी खूप मोठे आहे, कारण होय होय बाबा धीर धर, अरे माझा जीव बघ, तरी तो विचारता बाजूचा बुवा घेता काय? मी सांगले रात्री बारा नंतर म्हणजे झोप.
आता तुम्ही बुवांची काढा, तुम्हाला बारा वाजता बोलले आता बारा.
आता काय बोलणार? बुवांचं वय आज अठ्ठावन्न वर्ष आहे आणि बुवानी बत्तीस वर्ष या भजन क्षेत्रामध्ये काढलेली आहे. कारण संगीताचा अथांग महासागर आहे आणि त्या महासागरामध्ये पोहणारी व्यक्ती आमच्या सिंधुदुर्गामध्ये मला अभिमान आहे. जर कोण असेल तर सिंधुरत्न विनोद चव्हाण. हार्मोनियम मध्ये हात कोण धरू शकत नाही, धरल्यानंतर नाही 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 आपण बोलणार बरोबर ना. धरल्यानंतर फक्त त्यांनीच. पण संगीताचा अथांग महासागर, त्या अथांग महासागरामध्ये पोहणारी व्यक्ती म्हणजे विनोद चव्हाण बुवा आहे. आणि त्या अथांग महासागराच्या किनाऱ्यावरून मी फिरतोय आणि लाटा येत आहे, ती लाट कुठेतरी माझ्या हाताशी बोटीला लागते, बोटीला, पायाच्या बोटीला. आणि
त्याच्यात तर तुम्हाला तुम्हाला बुवा मोठे करणार.
या लिहून घ्या. पायाच्या बोटीला लाट लागते.
बुवा तुम्हीच त्यांना मोठे करणार.
नाही नाही, ते मोठे होतो असं काय नाही.
हेच तुम्हाला मोठे करणार.
हा, ते मला माहिती आणि खरोखर आहे, कारण बुवांबरोबर पहिली बारी माझी वैभववाडीमध्ये झाली. वैभववाडीमध्ये पहिली बारी झाली आणि मला बऱ्याच जणांनी घाबरवलं की बुवा समोरचे भारी आहे, खूप बोलतात, गायन अप्रतिम आहे. आणि बुवांबरोबर त्यावेळी मी भजन केलं, बुवांनी मला आशीर्वाद दिला काय की समीर, हे जे तुझं चक्र आहे ना, हे असंच पुढे चालू राहणार आहे, तू थांबायचा ना. आणि तो त्यांनी दिलेला आशीर्वाद आजपर्यंत. आ आ आ तबल्याचं बेस वाढतं बघा, आम्ही मारतो.
वर गेला आवाज वाढवायचा, आवाज द्या माऊली, तबल्याचा आवाज द्या. हा, बस बस.
पखवाजचा बघा कमी झाला. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे का? हा, ए वाढीत राहा ना, व्होल्टेज प्रॉब्लेम असाच काय त्याच्यात. त्या रात्री बाराच्या नंतर येत
बारा नंतर बुवा घेतात.
आणि तो एक एक जण गेलो आहे ना आता, त्यांनी त्या कमी केल्या.
माझे बारा अठ्ठावीस
आ आ आ आ आ सात सुराने केली प्रार्थना, सात सुराने केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने.
सूर्याच्या तालावर नाचे गणेश. आ ए आ आ आ आ आ आ हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. जय जय राम, जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. नि सा ग रे सा नि सा रे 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 नि सा ग रे सा नि प सा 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 नी नी प प ग ग रे रे
सा सा नि नि प प ग ग रे.
ग प नि सा ग प नि सा ग प नि सा. हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा
राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राम.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी.
हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. ग ग ग रे ग प प प ग प नी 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 प नि सा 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 ग रे रे सा रे नि सा नि प नि प सा ग रे रे सा रे नि सा नि प नि ग प नि सा सा नि प नि सा सा. हरी राजा राम कृष्ण
हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी.
हरी कृष्ण
राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी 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 हरी
राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय हरी जय
हरी हरी जय जय राम जय जय राम.
हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी राम
सावळे कृष्ण हरी गोवर्धन गिरधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरधारी गिरधारी.
गिरिधारी राम
सावळे कृष्ण हरी गोवर्धन गिरधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरधारी गिरधारी.
सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी सावळेरा राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी.
सावळेरा रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी सावळेरा रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी
राम आ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस.
सावळेरा रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी सावळेरा रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी
राम हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी राजा
राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी
हरी जय जय राम जय जय राम जय राम.
हरी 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी.
सरे रे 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 सा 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 नी नी प प ग ग रे सा सा नी नी प प ग ग रे ग प नि सा ग प नि सा ग प नि सा ग ग ग रे ग प प प ग प नि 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 प नि सा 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 ग रे रे सा रे नि सा नि प नि प सा ग रे रे सा रे नि सा नि प नि प ग प नि सा सा नि प नि सा सा हरी जय जय राम.
हरी जय जय राम हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
आ
जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी राम
धन्यवाद.